चहाला बोलावलं, मग म्हणलं तुमचं ते आता आलं की बऱ्याच दिवसातून आलोय. ते कुठे काय असेल?
काय नाही काय नाही, ते काय अजून जेवण आहे, काय असतं त्याला.
हा बर, हे काय होय,
हातापाया पडतोय मी,
पाच जण.
नाही नाही, पोरग दोन महिने झाले पाया पडते ते सगळ्यांच्या.
हे द्या म्हणून.
त्याचा पंचनामा करा आणि ब- गुन्हा दाखल करून घ्या. ह्याच्यात हे नको आहे अजिबात. ते काय विषय नाही. दफनभूमीला जागा नाही, मेल्यावर जागा नाही, जिवंतपणे जागा नाही. अरे माणसंही दे, महाराष्ट्रभर हेच झालंय अख्खं.
छळ छळ करतात छळ. ही गाववाले आहेत ना.
जिवंतपणे त्याला जागा नाही राहायला, मेल्यावर गाडायला जागा नाही, आणि जिथं गाडलंय तिथून बी उकरून फेकायचं. तर कोणतं स्वातंत्र्य आहे?
घरांना शेती, बंगल्यांना शेती, ह्यांना मयत करायला कारक्यांना शेती नाही.
मतदानापुरतं गोड बोलायचं.
जमा झाले. बरोबर.
आमचं माहीत आम्हीच खायचं का?
भाऊसाहेब, हे पंचनामा करा आणि ते हे करा सगळं ते ब- दिवसात, आणि ब- गुन्हा दाखल करून घ्या.
लगेच करू, जागेवर करू. हो हो, आरोपी अटक.
ते विटंबना अजिबात ठेवू नका तुम्ही. ते हे करा लगेच तयारी त्याची.
मी तुम्ही काढू नका इथं. तरी त्यांनी जे करायचं ते केलंच त्यांनी.
अर्ज किती तारखेचा आहे?
अर्ज एका साहेबांना दिलेलं आहे.
किती तारखेचा आहे साहेब? बघा ते तारखेचा अर्ज किती आहे ते.
ऑर्डर पण झाली.
तहसीलदार साहेबांनी दिलेलं पत्र कधीचा आहे?
तेवढी जागा सोडून ऑर्डर पण झाली.
गुन्हा दाखल कर, काय अडचण नाही. म्हणजे हे जर महाराष्ट्रभर असं गो- विषय होत असेल ना, प- प्रेताबाबतीत तडजोड नको.
नाही, मला ते न्याय मिळाल्याशिवाय मी इथनं उठणार नाही. मी मी इथंच नाही तर इथंच पुरून घेणार, जिथे समाधी घेणार मी इथंच आहे ते.
ते काय विषय नाही. पण एवढं काय करायचं होतं? कोण आहे ते? आहे का त्यांचा कोणी?
त्यांना म्हणलं एक तर माझ्या आईचं लय छळ करून मारलेलं आहे, त्याचं म्हणलं खून झालेलं आहे, त्या बाबतीत तुम्ही हे करू नका म्हणलं.
हा, पाटील, त्यांना निरोप दिला का तुम्ही?
आमच्या आईला बी जागा इथं साहे- साहेबांनीच दिलेली,
हा
हा, साहेबांनी दिले ते हे.
साहेबांनीच दिलेली आहे.
त्यावेळेस कोण होता? चव्हाण साहेब ना?
माने साहेब, माने साहेब.
चव्हाण ना?
नाही, दवा नाही ते दवा नाही.
चव्हाणच होते का? ते ब- अवघड आहे हो, या अशा स्थिती ब- बरोबर नाही ना एवढं.
मला ते सकाळी पण बोललेले ते, मी त्या तिथं त्या मशीनवाल्यांना मालकाला पण सांगितलेलं, ड्रायव्हरला पण सांगितलेलं मी.
अरे ज्यावेळेस हे चाललं त्यावेळेस जर तू पोलीस स्टेशनला कळवलं असतं तर त्यांनी फोन करून बोलवलं असतं ना.
म्हणलं तिथं जर काम करायचं असेल तर मला सांगा आधी. हा ते हो हो म्हणले नुसते, हो हो म्हणले.
ते झाड ते किती करतात पलीकडचं झाड चांगलं आलेलं ते बी.
हा
आम्हाला नुसतं नादी लावायसाठी नुसतं होय होय म्हणले, सोडतो म्हणले, जागा जागा बी सोडली नाही, काहीच नाही. आणि आम्ही होय होय म्हणून विश्वास टाकला आम्हाला.
ग्रामपंचायत मध्ये जाऊन सारखं मी पाया पडलोय सरपंचाच्या, उपसरपंचाच्या, सगळ्यांना सगळ्यांना विनंती केली मी.
अर्ज दिला दुसरं दिलं, अर्ज दिलाय ग्रामपंचायत अर्ज
हा ग्रामपंचायतला भाऊसाहेबाला दिलेलं आहे की अर्ज, माझ्याकडे पोच आहे त्याची.
तुम्ही तुमच्या लेटर पॅडवर हे करा. गांभीर्याचा विषय आहे, पोलीस स्टेशनला द्या. प्रेताच्या विषयाला ते कोणी येऊ द्या त्याला साहेब, ते तडजोड विषयाला त्यातलं काही नाही, त्यांचं त्यांना बोलून घ्या, गुन्हा दाखल करून घ्या. प्रेताला नका देऊ विषय, ते बाकीचं जाऊ द्या, ते कोण असेल
बिना सांगता केलं असं तर सांगितलं ना आम्ही चा- सांगितलंय पहिलं बी त्यांना म्हणल्यावर.
प्रत्येक वेळेस तुम्ही येता जाता मशीन काय
ते सगळं सगळ्याचं हे करा.
पाय ठेवायला जागा नसते पारद्याला.
पाणी बाटल्या घेऊन विचारतात ते दुराळा बसलाय सगळा सगळं.
असाव की सारं गाववाल्यांना असाव डायरा.
आम्ही सणासुदीचं दर्शनाला येतो येतो पाणी घालतो येतो येऊन.
अरे ते दोन फुटं बाहेर राहू, ते काय जास्त खोल काढले का?
उतरायचं बी काय नाही ते
ते गांभीर्य नाही त्यांना, ते काय नाही झालं म्हणते वरून, ते ठेकेदार वर म्हणते काय नाही म्हणते.
काय इकून इतकं तर झालं का नाही? आम्ही जातात दहा वाजता रात्री दहा वाजता का नाही करायचं तर काय चेष्टा काय
तहसीलदार साहेबांनी चार गुंठ सोडायला आदेश दिला यांना.
या लोकांना
उजेड असतो का?
फुट दोन फूट
जिरली नाही.
असं काय
कोण
हा काय फरक,
दोन दोन तीन फूट.
मेल्याचा माणसाला
हा,
एवढी गरजच नव्हती. एक दोन तीन फूट एवढा सोडला असता,
करीत जायचं का शिजवून?
त्याला फक्त त्रास नाही झाला तर.
एवढं खेटून म्हणजे काय तो काय झोपायचं काय इथे येऊन त्याला?
फक्त उचलताना जरी एखादा दगड ढासळला तर धडा धडा ढासळत होती का बांधलेलं आहे का काय?
हम्म, बरोबर.
अहो पहिला मला उचललेला आहे तिथला, त्याच्यामुळे जास्त खतले बी गेलेले.
दिलेलं आहे त्याला पोलीस स्टेशनला दिलं, कसं दिलं
ते
आहे का ते अर्ज आहेत का?
फोन करणं काम आहे ना.
नाही नाही, आज हे काढायला लागले ना तेव्हा तुम्ही द्यायला पाहिजे.
सकाळी ते ते म्हणले मी काय करणार नाही, इथं काय करणारच नाही म्हणले मला आधी म्हणले.
हा, आधी सांगितलेलं आम्हाला.
म्हणलं काय करणार नाही, तुमचं जेव्हा मेटल तेव्हा तिथनं पुढं काम करणार. पण आम्ही मग दुपारी अचानक येऊन बघितलं तर यांनी
अरे मिठायचं नाही, त्यांना सांगितलं होतं ना, तहसीलदार साहेबांनी त्यांना लेटर दिला होता ना की बाबा सदर विषयातून हे अशी जागा सोडा, तरी बी हे कुठं ना करायची त्यांना हे नाही ना.
हो
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? गुन्हा दाखल करा. काय कुणाचे खैर करू नका, काय विषय नाही. हे मशीन कुठं आहे? कोणाची? तुम्ही दोन फूट सोडा काय तुम्ही बोलला नाही का?
सकाळी आम्ही सांगितलं पण ते म्हणले नाही बंद करत काम, काय करायचं ते करा.
ड्रायव्हर बनला मी नाही काय करत.
म्हणलं मला सांगितलं तिथलं काम करतो.